जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे बघा, नागपंचमीच्या सणासाठी ज्या ज्वारीच्या लाह्या लागतात त्या आपण इकडे तयार केलेल्या आहेत. तर इकडे एक वाटी छान अशी ज्वारी घेतलेली आहे साफ करून आणि छान टपोरी ज्वारी आहे, सोलापुरी. आता आपण इथे एका टोपामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकूया आणि ह्या पाण्याला छान उकळी येईपर्यंत वाट पाहूया. उकळी आल्यानंतर माझी एक वाटी ज्वारी आपण घेतलेली आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर मैत्रिणींनो, ह्या ज्वारीच्या ज्या लाह्या आहेत त्या अशा घरी जर आपण करून ठेवल्या तर लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यास दिल्या तर खूप आवडीने खातात. आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच घरी करून ठेवा. बाजारात पण मिळतात, पण बाजारात ज्या लाह्या असतात आणि आपण घरी घरी ज्या बनवतो त्याच्यामध्ये भरपूर फरक असतो. खूपच चवीला छान लागतात. बाजारातल्या कधी करू करून ठेवलेल्या असतात आपल्याला माहिती नसतं. तर ह्या आपण घर घरच्या घरी छान अशा करून ठेवल्या आणि मधल्या वेळेत मुलांना दिल्या तर नक्कीच आवडीने खातील आणि पौष्टिक पण असतात. आणि मोठ्यांना पण अशा प्रकारे मधल्या वेळेत खायला छानच एक पदार्थ आहे. त्याला आपण फोडणी देऊन पण खाऊ शकतो. तर आता छान पाण्याला उकळी आली आहे, त्याच्यामध्ये आपण ही ज्वारी टाकून घेतलेली आहे. पाच ते सात मिनटं छान उकळू द्यायचं. तर बघा, सुंदर असं उकळी आलेली आहे. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि दहा मिनटं अशा पद्धतीने ज्वारी ही झाकून ठेवायची. आता दहा मिनटं झालेली आहे. तर जे त्याच्यामध्ये जो कचरा असतो, गोंड जे असतं चिटकलेलं ज्वारीला, तर हे आता वरती आलेलं आहे. तर ते आपण अगोदर काढून घेऊया आणि त्याच्यानंतर ही सगळी ज्वारी आपण त्याच्यात टाकून घेऊ. तर अशा पद्धतीने ही ज्वारी आपण पाण्यातून बाहेर काढलेली आहे. तर आता एक सुती कपडा घेऊन त्याच्यावरती ही ज्वारी टाकून घेऊया. तर अशा पद्धतीने ही ज्वारीची पूर्वतयारी केली की लाह्या अगदी छान फुटतात, सगळ्या तयार होतात. प्रत्येक ज्वारीपासून लाही तयार होते. तर अशा पद्धतीने त्याच्यातलं पाणी आपण सुती कपड्याला टॅप करून घेतलं. तर आता हे पाच मिनटं झाकून ठेवूया अशी आणि त्याच्यानंतर दोन ते तीन तास सुकवून घेतलेली आहे. तर आता ही सुकून माझी ज्वारी तयार झालेली आहे. तर आता जी एक वाटी ज्वारी आहे त्यापैकी अर्धी वाटी आपण ह्या गरम पॅनमध्ये टाकलेली आहे आणि एक सुती कपडा घेऊन त्याला छान हलवायचं. त्यामुळे काय होतं, ज्वारी सगळ्या बाजूनी छान गरम होते आणि गरम हो झाल्यानंतर एकसारख्या सगळ्या लाह्या तयार होतात त्याच्या. त्यामुळे अशा पद्धतीने ज्वारी सारखी हलवून घ्यायची सुती कपड्याने. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, तुमच्या कमेंट्स द्या. तर आता हे ज्वारी छान हलवल्यामुळे आता लाह्या तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यावरती एक आपण झाकण ठेवलेले, त्यामुळे लाह्या ज्या आहेत त्या आतल्या आतच पडून राहणार, बाहेर उडल्या नाही उडणार नाहीत. तर बघा किती छान अशा लाह्या सगळ्या ज्वारीपासून तयार होत आहेत. तर इथे आपल्यात एक मराठीत म्हण आहे की काय लाह्यासारखी फाडफाड बोलतेस, तर अगदी हे अशा लाह्या अगदी पटापट उडतात म्हणून ती म्हण तयार झालेली आहे. वा सुंदर, खूपच छान प्रकारे आपल्या लाह्या तयार झालेल्या आहेत अगदी कमी वेळेत. फक्त पूर्वतयारी काय की ती ज्वारी जी आहे ते दोन तीन तास छान सुकवून घ्यायची. तर आता हे आपल्या एका बॅचमध्ये हे अर्ध्या लाह्या तयार झालेल्या आहेत, अर्ध्या वाटीच्या. तर आता उरलेल्या पण आपण दुसऱ्या बॅचमध्ये करून घेऊया. खूपच सुंदर झाल्या, वा मस्त. तर आता जे अर्धी वाटी ज्वारी उरलेली ती पण आता आपण टाकून घेऊया, सगळीच होऊन जातील त्याच्यामध्ये. तर त्याच पद्धतीने परत ह्याला हलवून घ्यायचं, म्हणजे ज्वारी सगळ्या बाजूनी छान गरम होते. तर ज्वारी घेताना छान सोलापुरी ज्वारी घ्यायची, अगदी मोठी टपोरी ज्वारी असेल तर सुंदर लाह्या होतात.
तर हे अशा प्रकारे प्रत्येक सणाला काही ना काही महत्त्वाचा पदार्थ असतोच. तर ह्या नागपंची पंचमीच्या सणासाठी ह्या ज्वारीच्या लाह्या अगदी अत्यावश्यक असतात. तर कधीकधी आपल्याला बाजारात पण अवेलेबल होत नाहीत, तर अशा पद्धतीने नक्कीच आपण घरी तयार करू शकतो. वा सुंदर, वा काय मस्त लाह्या तयार होत आहेत. पटपट अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या लाह्या ज्वारीपासून तयार होत आहेत. वा मस्त. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करते. आणि तुमच्या कमेंट्स द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. वा सुंदर. थोडंसं आपण त्याला हलवायचं म्हणजे ज्वारी उलटी पलटी होऊन मग सगळ्या बाजूने त्या लाह्या फुटल्या जातात. बघा किती सुंदर झाल्यात, पांढऱ्या शुभ्र अगदी आहे ना. वाटीभर लाही ज्वारीच्या परातभर लाह्या तयार झाल्या. तर आता प्रत्येक ज्वारीपासून लाही तयार झालेली आहे. सुंदर मस्तपैकी पांढऱ्या शुभ्र लाह्या आपल्या इकडे तयार आहेत. तर आता ह्या आपण सगळ्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि उद्याच्या पूजेसाठी आपण याचा उपयोग करूया. तर हा माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा.